काल राशन बुक करायला गेलो होतो, आज सकाळी लगेच राशनवाला आला पण घेऊन. सकाळी सकाळी राशन घेऊन आला. आता हे सर्व राशन भरून ठेवायचं आहे. बघा, पहिला फ्रीज साफ करून घेतला. सर्व साफसफाई झाली, फक्त फ्रीजच राहिला होता. फ्रीज साफ करताना कधी पण ना पाण्यामध्ये थोडंसं आला टाकायचा, छान व्हाईट निघतो. आणि एकदम सॉफ्ट कपड्यांनी टॉवेलनी पुसायचा, काठ्या वगैरे वापरायचा नाही. काठ्या वापरला का रेसेज पडतात त्याला. आणि माझा नवीनच फ्रीज आहे, जास्त घाण नाही झाला आहे, 2-3 महिनेच झाले, पण असं त्याला सारखं पुसत राहायचं. जास्त दिवस फ्रीज का लक्ष नाही दिलं ना, खूप काळं होतं आणि घाण होतं. सर्व आपलं जेवण वगैरे फ्रीजमध्ये सांडतं, म्हणून अधूनमधून हात फिरवत जावा फ्रीजमध्ये. असं स्वच्छ टॉवेलने पुसून घेते मी. माझं तर खूप फ्रीजमध्ये सामान असतं. आणि तुम्ही बोलतात मार्गशीर्ष चालू आहे आणि फ्रीजमध्ये अंडी कशी काय, तर अंडी मुलांना देते मी. मी नाही खात महिना, एक महिना नाही खात मी, पण मुलं वगैरे खातात. छान असं पुसून वगैरे घेतलं, जास्त साबण वगैरे नाही वापरायचा, फक्त आल्याने पुसायचं. आपण कपड्याला वापरतो ना व्हाईट कपड्याला आला, तो आला घ्यायचा. नंतर सर्व सामान वगैरे पुसून आतमध्ये ठेवायचं काम चाललंय माझं. अजून बाकीची घरातली खूप कामं पडली होती, म्हणून मी पटापट आपलं फ्रीज साफ करायचं काम करत होते. आणि काही जास्त घाण नव्हता झाला माझा फ्रीज, पण बोले पुसून घ्यावा, परत मग वेळ नाही भेटत.
असं नॅपकिन घ्यायची, एकदम सॉफ्ट टॉवेल. ह्याने कसे रॅसेज पडत नाही. ते फ्रीजमधले भांडे वगैरे असतात ना, ते पण काथ्याने कधी घासायचे नाही, सॉफ्ट काथ्यानेच घासायचे. नंतर एक एक सामान असं ठेवून घेतलं फ्रीजमध्ये पुसून वगैरे. आणि हा महिन्याचा बाजार आला होता, तो राशन भरवून ठेवायचं काम चाललं आहे माझं. पहिला जुना बाजार खाली केला आणि नंतर मग नवीन बाजार वर ठेवते. संध्याकाळी देव दीपावली होती म्हणून अशी पूजा करून घेतली. दिवे.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्वरत्रगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. अशक्य हि शक्य करतील स्वामी.